नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
चंदगड तालुक्यातील शेतकऱ्यांचा उन्हाळ्यात बटाटा पिकाला फाटा देऊन मका व रताळी उत्पादनाकडे कल वाढलेला आहे. मका उत्पादनातून शेतकऱ्यांना चांगले उत्पन्न मिळत असून मक्याच्या कणसासह चाऱ्याला हलकर्णी MIDC येथील एका कंपनीकडून टनाला 2500 ते 2700 रुपये दर मिळत आहे. या चाऱ्याला गोवा राज्यातून मोठी मागणी आहे. शेतकऱ्याकडून थेट मक्याच्या कणसासह चारा खरेदी करून त्यानंतर त्याची कुटी करून गोवा राज्यात विक्री केली जात आहे. सध्या मक्याच्या कणसासह चाऱ्याला प्रतिटन 2500 ते 2700 रुपये असा दर मिळत आहे. याहून अधिक दर गोवा येथून मिळत आहे. चांगला दर मिळत असल्याने शेतकऱ्यातून मका उत्पादनाला अधिक पसंती मिळत आहे. बटाट्याचा अस्थिर दर, त्यातच रोगराईमुळे मोठे नुकसान सोसावे लागत आहे. परिणामी मका पिकाला अधिक पसंती दिली जात आहे. बेळगावचे काही व्यापारी थेट शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन ओल्या चाऱ्यासह मक्याची कणसे विकत घेत आहेत. गोव्यामध्ये दुभती जनावरे मोठ्या संख्येने आहेत. तेथे चाऱ्याचा अभाव असल्याने शेजारी असलेल्या बेळगाव जिल्ह्यातून व चंदगड तालुक्यातून मक्याला मोठी मागणी वाढत आहे. त्यांच्याकडून चांगला दर मिळत असल्याने अनेक जण या व्यवसायात गुंतले आहेत. दिवसेंदिवस बटाट्यावर रोगराई तसेच दर अस्थिर नसल्यामुळे शेतकरी आता मका या पिकाकडे वळत आहे. तसेच ऊस उत्पादनाचा वाढता खर्च आणि 12 महिन्यांचे पीक असल्यामुळे बटाटा, रताळ ही कमी कालावधीत उत्पन्न देणारी पिके म्हणून अधिक पसंती असली तरी सध्या स्थितीला पाऊस चांगला झाल्याने मका लागवडीकडे भर देणार असल्याचे शेतकऱ्यांकडे बोलले जात आहे. तालुक्याच्या काही भागात अधिक मका उत्पादन क्षेत्र वाढत आहे. कमी उत्पादनामध्ये खर्चामध्ये केवळ 3 ते 3.5 महिन्यामध्ये उत्पादन मिळते. स्वीट कॉर्न, बेबी कॉर्न तसेच पारंपरिक मक्याच्या बियांची लागवड मोठ्या प्रमाणात केली जात आहे. शेर माझासाठी राजेंद्र शिवणगेकर, चंदगड.